अवघ्या 12 वर्षांच्या एका मुलाची हत्या करून झाडाला त्याचा मृतदेह लटकवण्यात आल्याची घटना नुकतीच बिहारमधल्या मुझफ्फरपूर इथे घडली आहे. मुलाने काही दिवसांपूर्वी केलेल्या चोरीतून हा प्रकार घडल्याचा संशय त्याच्या आईने व्यक्त केला आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. मुझफ्फरपूर इथे जैतपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या दुबियाही गावातील ही घटना असून 12 वर्षांच्या एका मुलाची हत्या झाल्याचं उघडकीस आलं आहे. या मुलाचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. विवेक कुमार मकेश्वर महतो असं या मृत बालकाचं नाव. त्याच्यावर 900 रुपये चोरल्याचा आरोप होता. पंचायतीत विवेक याने 900 रुपयांच्या चोरीची कबुली सुद्धा दिली होती. त्यानंतर विवेक याने चोरलेले पैसे परत करतो असं त्याचे वडील मकेश्वर महतो यांनी पंचायतीत मान्यही केलं होतं. त्यानुसार काही दिवसांनी तो पैसे परत करणार होता. मात्र पंचायतीत हे मान्य केल्यानंतर त्याच रात्री विवेक बेपत्ता झाला होता आणि सकाळी एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह सापडला. त्यामुळे या प्रकरणावरून गावात आता खळबळ उडाली आहे.